Good morning everyone. Maharashtra राज्य उच्च व तंत्र शिक्षण विभाग व महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान सहायता केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने करिअर कट्टा उपक्रमांतर्गत वृत्तवेध चालू घडामोडीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सुरुवात करू त्याआधी आज सर्वप्रथम सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज एक मे आहे, तर आजच्या दिवशी महाराष्ट्र दिनासोबतच जगभरात आंतरराष्ट्रीय कामगार दिन म्हणून सर्वत्र साजरा केला जातो. या दिव-, दोन दिवसाचं असं विशेष महत्व आपण थोडक्यात जाणून घेणार आहोतच. मात्र त्याआधी आपण कालचे जे काही पॉइंट्स होते ते आधी क्लिअर करूया. दोन एक प्रश्न होते काल. एक म्हणजे सर्वात महत्वाचा आपण एबीसी याबद्दलची माहिती घेत होतो. ऑडिट ब्युरो सर्क्युलेशन त्याचं लॉंग फॉर्म होतं जे की आपलं काल राहिलेलं होतं, तर ते आधी मेन्शन करूया. ऑडिट ब्युरो सर्क्युलेशन आणि श्रीनिवासन के स्वामी हे त्याचे प्रमुख आहेत. वृत्तपत्र असतील, मासिक असतील, त्यांचं ऑडिट करण्याचं काम ह्या एबीसीच्या माध्यमातून होत असतं. ऑडिट ब्युरो आणि सर्क्युलेशन हे त्याचं एबीसीचं लॉंग फॉर्म आहे. त्यानंतर दुसरे, दुसरा एक पॉईंट महत्वाचा होता त्या ठिकाणी, तो म्हणजेच ब्रिक्स संघटनेबद्दल प्रणित यांनी तो प्रश्न एक केलेला होता. तर पहिल्या आणि दुसऱ्या परिषदेविषयी आपण ते मेन्शन करूया. तर पहिली परिषद, यस, मी सांगितल्याप्रमाणे दोन हजार नऊ या वर्षी रशियामध्ये पहिली परिषद आयोजित करण्यात आलेली होती ब्रिक्स संघटनेची, आणि त्यानंतर दोन हजार दहा मध्ये ब्राझील या ठिकाणी ती परिषद झालेली होती. आणि ब्रिक्स बद्दलची आपण माहिती नोट केलं होतं. एक उदयोन्मुख अर्थव्यवस्थांचा राष्ट्रांचा गट आहे तो. त्याचबरोबर सर्वप्रथम संकल्पना ओनिल, ब्रिटिश अर्थशास्त्रज्ञ ओनिल यांनी ती रुजू केलेली होती, संकल्पना मांडलेली होती पहिल्यांदा. आणि त्यानंतर ब्रिक पहिल्यांदा ब्रि-, ब्राझील, रशिया, इंडिया, चायना अशा स्वरूपात ब्रिक्स संघटनांची परिषद आयोजित केली गेली होती. आणि दोन हजार दहा मध्ये सर्वात शेवटी त्यानंतर ब्राझील आपला साऊथ आफ्रिकेचा आपल्याला त्या ठिकाणी समावेश दिसतो. आणि त्यानंतर ब्रिक्स संघटनेची परिषद नियमितपणे दोन हजार नऊ पासून ती आयोजित करण्यात येऊ लागलेली होती. दहा मध्ये आफ्रिकेचा समावेश सर्वात शेवटी झालेला होता. आणि त्यानंतर नवीन सहा राष्ट्र हे आपण कालच्या भागात नोट केलेले होते. ओके, यानंतर पाहूया आजच्या दिनविशेषपासून सुरुवात. यस, महाराष्ट्र दिनाच्या सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा. Very good morning to all of you. आणि यानंतर स्टार्ट करूया आपण. एक मे महाराष्ट्र दिन आज सर्वत्र महाराष्ट्र दिन म्हणून साजरा केला जातो. एक मे एकोणीसशे साठ या वर्षी महाराष्ट्र राज्याची स्थापना झालेली होती. महाराष्ट्र दिन हा महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीचा दिवस म्हणून साजरा केला जातो. एक मे एकोणीसशे साठ रोजी स्वतंत्र महाराष्ट्र राज्य अस्तित्वात आले. त्यामुळे हा दिवस मराठीपणाचा मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीसाठी बलिदान दिलेल्या एकशे सहा हुतात्म्यांचे स्मरण या दिवशी केलं जातं. थोडक्यात महाराष्ट्र दिनाविषयीची माहिती, तसा इतिहास पाहायला गेला तर अख्खा सेशन म्हणा किंवा त्याचबरोबर आणखी बरेचसे सेशन आपल्याला लागतील, त्या कारणाने आपण थोडक्यात या महाराष्ट्र दिनाविषयी इथे मेन्शन केलेलं आहे. त्यानंतर आज आहे महाराष्ट्र दिनाबरोबरच जगभरामध्ये आंतरराष्ट्रीय कामगार दिन, <coughs> सॉरी जगभरात आंतरराष्ट्रीय कामगार दिन म्हणूनही तो साजरा केला जातो. तर या आंतरराष्ट्रीय कामगार दिनाविषयी आपण थोडक्यात माहिती घेऊ, महत्वपूर्ण अशी माहिती नोट डाऊन करून घेऊया.
इतिहास काय आहे तसेच थीम या वर्षाची काय आहे हे देखील पाहूया. कामगार दिन दरवर्षी एक मे रोजी साजरा केला जातो. कामगार दिन जागतिक स्तरावर योगदान आणि कामगार चळवळ ओळखण्यासाठी साजरा केला जातो. आंतरराष्ट्रीय कामगार संघटना इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशननं कामगार दिन दोन हजार चोवीस ची एक थीम प्रसिद्ध केली आहे. सामाजिक न्याय आणि सर्वांसाठी योग्य कार्य अशा स्वरूपाची या वर्षाची दोन हजार चोवीस ची आंतरराष्ट्रीय कामगार दिनाची थीम आहे. थोडक्यात इतिहास नोट करून घेऊ. एकोणीसाव्या शतकाच्या उत्तरार्धात कठोर कामाची परिस्थिती, जास्त तास आणि कमी वेतन यामुळे कामगारांमध्ये असंतोष वाढत होता. काम आणि वैयक्तिक जीवन यांच्यातील समतोल राखण्यासाठी आठ तासांच्या कामाच्या दिवसाच्या चळवळीला विविध देशांमध्ये गती मिळाली. अठराशे शहाऐंशी मध्ये अमेरिकन फेडरेशन ऑफ लेबरने आठ तासांच्या कामाच्या दिवसाच्या मागणीसाठी एक मे रोजी देशव्यापी संप पुकारला होता. या संपामध्ये जवळपास दोन लाख लोकांनी जवळपास दोन लाख लोकांनी सहभाग घेतलेला होता आणि तो तारीख दिनांक जो होता तो एक मे या दिवशीच म्हणजेच आजच्या दिवशी एटीन एटी सिक्स या वर्षी. शिकागोमधील हेमार्केट प्रकरण प्रकरण कामगार आणि पोलीस यांच्यात झालेल्या हिंसक संघर्षात त्या आंदोलनाचा पराकाष्ठा झाला. आंतरराष्ट्रीय कामगार दिनाचा जन्म जो आहे तो अठराशे एकोणनव्वद या वर्षी झाला. त्या दिवशी त्या वर्षी घोषणा करण्यात आलेली होती अठराशे एकोणनव्वद मध्ये की आंतरराष्ट्रीय कामगार दिन साजरा केला जावा. यानंतर शिकागोमधील घटना आणि जागतिक स्तरावरील कामगारांच्या हक्कांसाठी सुरू असलेल्या लढ्यापासून प्रेरित होऊन सेकंड इंटरनॅशनल या समाजवादी संघटनेने अठराशे एकोणनव्वद मध्ये एक मे हा आंतरराष्ट्रीय कामगार दिन घोषित केला. हेमार्केट प्रकरण घटना जी आहे आणि कामगारांच्या संघर्षाचं प्रतिकात्मक प्रतिनिधित्व करण्यासाठी हा दिवस निवडला गेला. अठराशे नव्वद मध्ये अधिकृतपणे पहिला कामगार दिन साजरा केला गेला होता एटीन नाईन्टी या वर्षी. त्यानंतर सर्वत्र जगभरात कामगारांच्या हक्कांचं संरक्षण, त्याचबरोबर कामगारांचा अथक परिश्रम, चिकाटी याच्या सन्मानार्थ हा दिवस जो आहे एक मे आजचा दिवस तो आंतरराष्ट्रीय कामगार दिन म्हणून साजरा केला जातो. यानंतर national N H P C national hydroelectric power corporation कॉर्पोरेशननं नॉर्वेच्या कंपनीशी एक सहयोग करार केलेला आहे. तर या कराराबद्दलची माहिती घेऊया. एन एच पी सी चा नॉर्वेच्या कंपनीशी करार. भारतातील सर्वात मोठी जलविद्युत विकास कंपनी असलेल्या एन एच पी सी ने देशातील तरंगत्या सौर ऊर्जा निर्मिती, त्याचा लॉंग फॉर्म मगाशीच उल्लेख केला होता, नोट करू शकता सर्वांनी. नॅशनल हायड्रोइलेक्ट्रिक पॉवर कॉर्पोरेशन देशातील तरंगत्या सौर ऊर्जा निर्मिती उद्योगासाठी तंत्रज्ञान पुरवठा म्हणून कार्य करणाऱ्या मे ओशन सन या नॉर्वेतील कंपनीशी सामंजस्य करार केला आहे. या करारानुसार एन एच पी सी आणि ओशन सन हे दोन्ही भागीदार फोटो व्होल्टेइक पॅनलवर आधारित असलेल्या ओशन सन कंपनीच्या तरंगत्या सौर ऊर्जा तंत्रज्ञानाच्या सादरीकरणाच्या संदर्भात महत्वाच्या सहकार्य क्षेत्रांचा शोध घेतील. एन एच पी सी ने निश्चित केलेल्या विवक्षित ठिकाणी हायड्रो इलेक्ट्रिक पडद्यावर ही पॅनल्स बसवण्यात येणार आहेत. उपरोल्लेखित करारात शाश्वत विकास आणि नवकरणीय ऊर्जा निर्मिती क्षमतेमध्ये भर घालण्याच्या उद्देशाने एन एच पी सी तर्फे हाती घेण्यात आलेल्या प्रयत्नांचा पुढचा टप्पा आहे. एन एच पी सी ही कंपनी केवळ जलविद्युत विकास क्षेत्रातच नव्हे तर सौर, पवन तसेच हरित हायड्रोजन प्रकल्पांसारख्या विविध इतर नवकरणीय ऊर्जा निर्मिती प्रकल्पांमध्ये देखील सक्रियतेने कार्यरत आहे. यानंतर टोपॅर्डो आणि क्षेपणास्त्राने सुसज्ज सहाव्या बार्जचे हस्तांतरण करण्यात आलेलं आहे. याबद्दलची थोडक्यात माहिती घेऊ. ठाण्यातील मे सूर्यदीप्त प्रोजेक्ट्स या एम एस एम ई जहाज बांधणीने कंपनीने भारतीय नौदलासाठी बांधलेल्या आणि एल एस एम या वीस one thirty yard A C T C M barge बांधणी प्रकल्पातील दारुगोळा, टोपॅर्डो आणि क्षेपणास्त्राने सुसज्जित सहाव्या बार्जचे हस्तांतरण एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी नौदलाकडे केलेलं आहे. या प्रसंगी सूर्यदीप सूर्यदीप प्रोजेक्ट्स या जहाज बांधणी कंपनीच्या जलावतरण स्थळावर आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान कारंजा येथील G M N D N E D I N S Madhusudan Bhuj यांनी भूषवलेलं होतं. संरक्षण मंत्रालय आणि ठाण्यातील सूर्यदीप प्रोजेक्ट्स या कंपनी दरम्यान पाच मार्च दोन हजार एकवीस रोजी एसीटीसीएम बार्ज बांधणीचा करार झालेला होता. या बार्जच्या उपलब्धतेमुळे भारतीय नौदलाच्या परिचालनाविषयक वचनबद्धतेला अधिक चालना मिळेल. या बार्जमुळे जेटींच्या धक्क्यांवर तसेच बाह्य भागांतील बंदरांच्या ठिकाणी भारतीय नौदलाच्या जहाजांकडे समान दारुगोळा सामान त्याचबरोबर दारुगोळा यांची वाहतूक करणे आणि नौदलाच्या जहाजांवर दारुगोळा चढवणे आणि उतरवणे अधिक सुलभ होईल. या बार्जची रचना स्वदेशी पद्धतीची आहे. त्याची निर्मिती भारतीय नौवहन नोंदणी रजिस्टर मधील संबंधित नौदल नियम आणि नियमन यांच्या अनुसार करण्यात आली आहे. रचनेच्या प्रारंभिक टप्प्यात विशाखापट्टणम येथील नौदल विज्ञान आणि तंत्रज्ञान प्रयोगशाळेत या बार्जची नमुना चाचणी घेण्यात आली. हे बार्ज केंद्र सरकारच्या मेक इन इंडिया उपक्रमाचे गौरवशाली ध्वजवाहक आहे. यानंतर आजच्या भागातली महत्वपूर्ण सराव प्रश्न आपण पाहूया. चालू घडामोडी या विषयाचे दहा एक प्रश्न ते नोट डाऊन करून घेऊ. याच दरम्यान चालू घडामोडी या विषयाचे काही प्रश्न असतील तेही देखील आपण या ठिकाणी पाहणार आहोतच. तुमचे काही प्रश्न असतील ते विचारू शकता. त्या प्रश्नांचे उत्तर मेन्शन करीत असताना प्रश्न क्रमांक आणि डॉट देऊन आन्सर क्रमांक आपल्याला मेन्शन करायचा आहे, हे लक्षात असू द्या. तर सुरुवात करूया आपण आजच्या सेशनच्या सराव प्रश्नांना. पहिला प्रश्न, भारत आणि कोणत्या देशादरम्यान सप्टेंबर दोन हजार तेवीस मध्ये ऊर्जा क्षेत्रात सहकार्य करारावर स्वाक्षरी करण्यात आली? सौदी अरेबिया, इराण, संयुक्त अरब अमिराती, इस्रायल. प्रश्न क्रमांक पहिला.
सराव प्रश्न, आजच्या सेशनचा आपला पहिला प्रश्न, भारत आणि कोणत्या देशादरम्यान ऊर्जा क्षेत्रात सहकार्य करारावर स्वाक्षरी करण्यात आलेली होती आणि तो देश म्हणजे सौदी अरेबिया. तर सर्वांनी उत्तर नोट करून घ्यावं. पहिल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक Saudi Arabia. Yes Pranit, short tricks आपण टॉपिक घ्यावा लागेल आपल्याला एखादा आणि त्यावरती काही ट्रिक्स पाहता येतील का महत्वाच्या टॉपिक्स वरती, तर ते आपण पाहणार आहोतच. मेन आता आपला आजच्या महत्वाचा असं म्हणजे एक दोन टॉपिक्स होते करंट अफेअर्स असल्यामुळे तो आपल्याला घ्यावा लागणारच होता. त्यामध्ये महत्वपूर्ण असं जर काही असेल तिथं मी तुम्हाला नक्कीच मेन्शन करत जाईल. आणि याआधी एखादा टॉपिक तुम्हाला हार्ड वाटत असेल तर तुम्ही मेन्शन करा मला, की त्यानंतर तुम्हाला त्यावरती काय आपल्याला ट्रिक्स असतील का ते आपण पाहूया आणि त्याबद्दल कशा कशा प्रकारे लक्षात ठेवता येईल सोप्या पद्धतीनं हे देखील आपण या ठिकाणी मेन्शन करू नक्कीच. ओके, सो पहिल्या प्रश्नाचं उत्तर नोट करून घ्या. पर्याय क्रमांक एक सौदी अरेबिया हे उत्तर अगदी बरोबर आहे. यानंतर प्रश्न क्रमांक दुसरा, खालीलपैकी कोणते कोणती कथने बरोबर आहेत? योग्य विधाने आपल्याला या ठिकाणी निवडायचे आहेत, कोणते आहेत ते आपण ओळखायचं आहे. अ ब क तीन एक विधान आहेत. तर अ विधान आहे थर्मन शण्मुगारत्नम हे पीपल्स पॉवर पार्टी या पक्षाचे प्रतिनिधित्व करतात. ब विधान आहे नुकतीच सिंगापूर या देशाच्या अध्यक्षपदी त्यांची निवड करण्यात आली. क विधान आहे ते अर्थमंत्री आणि शिक्षण मंत्री म्हणून काम पाहिलेलं आहे. प्रश्न क्रमांक दुसरा, पर्याय आहेत पर्याय क्रमांक एक अ ब क म्हणजे सर्वच ही विधाने बरोबर आहेत का? पर्याय क्रमांक दोन ब आणि क, तिसरा आहे फक्त ब आणि चौथा आहे अ आणि क. आणि या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे यस, नोट करू शकता या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन ब आणि क. उत्तर नोट करू शकता या प्रश्नाचं कोणती कथने बरोबर आहेत असं म्हटलेलं होतं. ब आणि क ही दोन्ही विधानं बरोबर आहेत. अ जे चुकीचं आहे त्याला दुरुस्त करू आणि त्याआधी प्रणित यांनी अगदी बरोबर उत्तर दिलेलं आहे. People's Action Party, yes, People's Power Party नसून पीपल्स ऍक्शन पार्टी आहे, या पक्षाचं ते प्रतिनिधित्व करतात आणि त्या कारणाने पहिलं विधान जे आहे ते करेक्शन करून घ्यावं. आणि दुसरं विधान जे आहे सिंगापूर या देशाच्या अध्यक्षपदी त्यांची निवड करण्यात आली भारतीय वंशाचे असल्या कारणाने थोडंसं महत्वाचं म्हणून आपण हा प्रश्न या ठिकाणी घेतलेला आहे आंतरराष्ट्रीय घडामोडीमध्ये. आणि क विधान बरोबर आहे, अर्थमंत्री होतेच आणि शिक्षण मंत्री देखील होते. लक्षात घ्या, सर्वप्रथम ते दोन हजार तीन ते सात या दरम्यान ते शिक्षण मंत्री होते, त्यानंतर सात ते आठ पासून पुढे अर्थमंत्री देखील ते राहिलेले आहेत. त्याचबरोबर दोन हजार अकरा ते सतरा दरम्यान ते उपपंतप्रधान देखील होते सिंगापूरचे. सो ब आणि क ही दोन्ही विधानं बरोबर आहेत, त्या कारणाने दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन ब आणि क हे करेक्ट आहे. पाहूया तिसरा प्रश्न.
खालील विधाने तपासा. अ विधान आहे, अ आणि ब दोन विधान आहेत आणि दोन्हीपैकी कोणतं बरोबर कोणतं चुकीचं हे ओळखायचं इथे आपल्याला. तर पाहूया प्रश्न काय, आपलं विधान काय आहेत ती. अविधान आहे, महेंद्रगिरी ही भारतीय नौदलाच्या प्रोजेक्ट सेव्हन्टीन ए अंतर्गत सातवी युद्ध नौका आहे. ब विधान आहे, महेंद्रगिरी हे नाव ओडिसा राज्याच्या पूर्वघाट परिसरातील पर्वत शिखराच्या नावावरून देण्यात आले आहे. पर्याय आहेत, पर्याय क्रमांक एक अ बरोबर, पर्याय क्रमांक दोन ब बरोबर, पर्याय क्रमांक तीन अ आणि ब दोन्ही बरोबर, पर्याय क्रमांक चार अ आणि ब दोन्ही चूक. प्रश्न क्रमांक तिसरा, यस तिसरा प्रश्न, महेंद्रगिरी प्रोजेक्ट सेव्हन्टीन ए अंतर्गत सातवी युद्ध नौका आहे का ती? त्यानंतर कोणत्या राज्याच्या पूर्वघाट परिसरातील शिखरावर नाव देण्यात आलं हे आपल्याला ओळखायचं आहे. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, अगदी बरोबर, प्रणित गोठाणकर यांचं उत्तर करेक्ट आहे. यस, दोन्ही विधान ही बरोबर आहे. महेंद्रगिरी ही भारतीय नौदलाच्या प्रोजेक्ट सेव्हन्टीन ए अंतर्गत सातवी युद्धनौका आहे. यानंतर आपण सहा युद्धनौका जे कोणते आहेत ते देखील मेन्शन करूया, नोट करू शकता. सर्वप्रथम हिमगिरी, त्यानंतर निलगिरी, त्यानंतर उदयगिरी, दुनागिरी, तारागिरी, सहावी आहे विंध्यगिरी आणि सातवी महेंद्रगिरी. विंध्यगिरी आणि महेंद्रगिरी महिनाभराच्या कालावधीनंतर दोन्हीचं जलावतरण करण्यात आलं होतं. विंध्यगिरी सहावी युद्धनौका जी होती राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते हुगळी नदीच्या किनारी या विंध्यगिरीचं लोका जलावतरण करण्यात आलं होतं. त्यानंतर महेंद्रगिरीचं जलावतरण मुंबई या ठिकाणी माझगाव या ठिकाणी जलावतरण करण्यात आलेलं आहे. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या हस्ते आणि त्यांच्या पत्नी सुदेश धनखड, डॉक्टर सुदेश धनखड या दोघांच्या हस्ते या महेंद्रगिरीचं जलावतरण करण्यात आलेलं होतं. So Mahendragiri project seventeen A अंतर्गत सातवी युद्धनौका ही अगदी बरोबर. त्याचबरोबर महेंद्रगिरी हे नाव ओडिसा राज्याच्या पूर्व घाट परिसरातील पर्वत शिखराच्या नावावरून देण्यात आलेलं आहे. त्या कारणाने पर्याय क्रमांक तीन त्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पाहूया next question. V S Arunachalam यांच्याविषयी योग्य विधान निवडा असा प्रश्न आहे. एकच विधान आपल्याला इथे योग्य निवडायचं आहे. हा प्रश्न घेऊ आणि त्यानंतर या प्रश्नाचं उत्तर नोट करून घेतल्यानंतर पुढच्या प्रश्नाकडे वळण्याआधी आपण प्रणित तुमचा प्रश्न नक्कीच घेऊया. ठीक आहे, यस, या ठिकाणी मी पाहिलेला प्रश्न, आधी आपण हा प्रश्न कंप्लीट करूया. तर व्ही एस अरुणाचलम यांच्याविषयी योग्य विधान निवडायचं आहे. नुकतंच त्यांचं निधन झालेलं होतं, तर त्याविषयी व्यक्तिविशेषमध्ये निवड निधन पाहत असतो, त्या अनुषंगाने आपण हा प्रश्न या ठिकाणी घेतलेला आहे. तर पहिला जो आहे विधान त्यांच्याविषयीच पाहूया. भारतीय अवकाश संशोधन संस्थेचे माजी अध्यक्ष होते ते. दुसरा संरक्षण संशोधन विकास संस्थेचे माजी अध्यक्ष. तिसरं आहे प्रसिद्ध कृषी तज्ज्ञ होते का रॉचे रिसर्च अनालिसिस विंगचे माजी अध्यक्ष होते. या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन. यस प्रणित, अगदी बरोबर आहे तुमचं उत्तर, अगदी करेक्ट. संरक्षण संशोधन विकास संस्थेचे माजी ते अध्यक्ष होते. डीआरडीओ चे डिफेन्स रिसर्च डेव्हलपमेंट ऑर्गनायझेशनचे व्ही एस अरुणाचलम एकोणीसशे ब्याऐंशी ते ब्याण्णव या कालावधीत दहा वर्ष तब्बल त्यांनी त्या संरक्षण संशोधन संस्थे विकास संस्थेचं अध्यक्षपद भूषवलेलं होतं. त्याचबरोबर ते संरक्षण मंत्रालयाचे वैज्ञानिक सल्लागार म्हणून त्यांनी काम केलेलं होतं. त्यांचं निधन झालं असल्या कारणाने आपण त्यांच्याविषयी थोडक्यात माहिती या ठिकाणी दिली आहे. त्याचबरोबर उत्तर जे आहे पर्याय क्रमांक दोन हे बरोबर आहे. यानंतर प्रणित तुमचा प्रश्न घेऊ आपण. सर प्राणीशास्त्र सायन्स थोडं अवघड जात आहे, तर पीवायक्यू विचारलेले आहे त्याबद्दल सांगता का? ओके, तुम्ही पीवायक्यू चा सराव करताय त्याबद्दल आहेच, आणि त्यातील काही प्रश्न उत्तरे जे आहेत ते आपण थोडंसं पाहू आणि त्याबद्दल या प्राणीशास्त्रामध्ये काही बारीक सारीक ट्रिक्स असतील तर ते नक्कीच मेन्शन करण्याचा प्रयत्न करूया. येस प्रणित, नक्कीच. चौथा प्रश्न, तर उत्तर नोट करू शकता पर्याय क्रमांक दोन हे उत्तर अगदी बरोबर आहे. पाहूया पाचवा प्रश्न. खालील विधाने कोणत्या व्यक्तीशी संबंधित आहेत ते ओळखा. पुन्हा एकदा त्याच प्रकारचा दुसरा एक प्रश्न या ठिकाणी घेतलेला आहे व्यक्तिविशेष मध्येच. अ आणि ब दोन विधान आहेत आणि ते आपल्याला कोणाशी रिलेटेड आहे ते ओळखायचं आहे. अ विधान आहे ख्याल आणि टप्पा या गायन प्रकारावर त्यांचं विशेष प्रभुत्व होतं. हे जो हे जे दोन प्रकार या ठिकाणी मेन्शन केलेले आहेत, दोन प्रकार ख्याल आणि टप्पा हे गाण्याशी संबंधित आहेत, गाणं शास्त्रीय गायनाचे प्रकार आहेत ते. त्यात दुसरं विधान आहे त्या ग्वाल्हेर घराण्याशी संबंधित होत्या. तरी कोणाशी संबंधित आहे ते ओळखायचं आहे. प्रभा अत्रे, मालिनी राजूरकर, वाणी जयराम, अपर्णा नायर. प्रश्न क्रमांक पाचवा आणि या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. अगदी करेक्ट प्रणित गोठाणकर यांचं उत्तर बरोबर आहे. मालिनी राजूरकर यांच्याशी संबंधित दोन विधान आहेत, त्यांचं निधन झालं होतं आणि त्या कारणाने आपण त्यांच्याविषयी माहिती घेतलेली होती. त्यांच्याशी रिलेटेड ही दोन विधानं या ठिकाणी आणि त्या कारणाने पर्याय क्रमांक दोन हे उत्तर अगदी बरोबर आहे. पाहूया नेक्स्ट क्वेश्चन, सहावा प्रश्न. बाल आधार सेवा कोणासाठी सुरू करण्यात आली? पर्याय आहेत पर्याय क्रमांक एक घरगुती हिंसाचार, बालमजुरी, चुकलेले घर सोडून पळून गेलेल्या मुलांसाठी. पर्याय क्रमांक दोन अनाथ बालकांसाठी. पर्याय क्रमांक तीन दृष्टीहीन मुलांसाठी. पर्याय क्रमांक चार यापैकी नाही.
प्रश्न क्रमांक सहावा आपला सुरू आहे आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर प्रणित गोठाणकर यांनी अगदी बरोबर दिलेलं आहे. पर्याय क्रमांक एक, यस, बाल आधार सेवा ही घरगुती हिंसाचार, बालमजुरी, चुकलेले घर सोडून पळून गेलेल्या घर सोडून पळून गेलेल्या मुलांसाठी आहे. एका संस्थेमार्फत ही बाल आधार सेवा सुरू करण्यात आलेली होती, मात्र त्यानंतर आता केंद्र सरकारने ते आपल्या हाती घेतलेली आहे. चाइल्ड लाईन सेवा त्यांनी सुरू केलेली आहे बाल आधार या नावाने आणि या मुलांसाठी ही सेवा सुरू करण्यात आलेली आहे. सहाव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक हे बरोबर आहे. यानंतर सातवा प्रश्न, विसावी आसियान भारत शिखर परिषद परिषद असं झालं त्या ठिकाणी करेक्शन लक्षात आलं असेल सर्वांच्या, परिषद यास रीड करावं, कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आले होते? पर्याय क्रमांक एक सिंगापूर, पर्याय क्रमांक दोन टोकियो, पर्याय क्रमांक तीन जकार्ता, पर्याय क्रमांक चार क्वालालंपूर. या परिषदेच्या निमित्त भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी या परिषदेला उपस्थित देखील होते आणि त्यावेळेस परिषद ज्यावेळेस ही परिषद संपन्न झाली होती तर त्याबद्दल आपण त्यावेळेला या या परिषदेविषयीची माहिती नोट डाऊन करून घेतलेली आहे. त्यावर आधारित सरळ सरळ वन लाईनर क्वेश्चन, सातवा प्रश्न, विसावी आसियान भारत शिखर परिषद कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती? प्रश्न क्रमांक सातवा, सिंगापूर, टोकियो, जकार्ता, क्वालालंपूर असे पर्याय आहेत आणि ही परिषद जी आहे तर ती येस प्रणित गोठाणकर यांचं उत्तर अगदी बरोबर आहे. पर्याय क्रमांक तीन इंडोनेशिया मधील जकार्ता या ठिकाणी विसावी आसियान भारत शिखर परिषद दोन हजार तेवीस आयोजित करण्यात आलेली होती. सातव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन अगदी बरोबर आहे. यानंतर पाहूया आठवा प्रश्न, राष्ट्रभाषा संवर्धनासाठी केंद्रातर्फे कोणते हिंदी प्रवाह मोबाईल ऍप विकसित करण्यात आला आहे? पर्याय क्रमांक एक वीणा, पर्याय क्रमांक दोन मीना, पर्याय क्रमांक तीन लीला, पर्याय क्रमांक चार सरस्वती. प्रश्न क्रमांक आठवा, राष्ट्रभाषा संवर्धनासाठी केंद्रातर्फे कोणते हिंदी प्रवाह मोबाईल ऍप विकसित करण्यात आले? आठवा प्रश्न आणि या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे वन लाईनर क्वेश्चन आहे, लक्षात घ्या, त्यामुळे जास्त वेळ न घेता आपण उत्तर मेन्शन करूया, नोट करू शकता. तर राष्ट्रभाषा हिंदी भाषेच्या संवर्धनासाठी केंद्रातर्फे लीला या नावाचं मोबाईल ऍप हे विकसित करण्यात आलं होतं. आठव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन यस प्रणित गोठाणकर यांचं उत्तर पुन्हा एकदा अगदी करेक्ट आहे, नोट करू शकता. यानंतर पाहूया नववा प्रश्न, आजच्या सेशनचा आपला सेकंड लास्ट क्वेश्चन.
प्लास्टिक द्या सोने घ्या हा उपक्रम कोणत्या राज्याने सुरू केला? जम्मू काश्मीर, हरियाणा, कर्नाटक, गुजरात. नववा प्रश्न, प्लास्टिक द्या सोने घ्या, वीस क्विंटल कचरा जमा केल्यानंतर एक सोन्याचं नाणं देण्याची त्यामागे एक संकल्पना आहे आणि त्यासाठी प्लास्टिक द्या सोने घ्या हा उपक्रम सुरू केलेला होता एका राज्याने. तर कोणत्या राज्याने तो सुरू केलेला आहे? जम्मू काश्मीर, हरियाणा, कर्नाटक का गुजरात? ही पर्याय आहेत. प्रश्न क्रमांक नववा या ठिकाणी आपला सुरू आहे. नाईन्थ क्वेश्चन, प्लास्टिक द्या सोने घ्या. आणि या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक, यस, प्रणित गोठाणकर यांचं उत्तर पुन्हा एकदा करेक्ट, अगदी बरोबर. जम्मू जम्मू काश्मीर या राज्यानं हा उपक्रम सुरू केलेला होता, प्लास्टिक द्या सोने घ्या. ओके, मगाशी उल्लेख केला होता त्याप्रमाणे पुन्हा एकदा मेन्शन करतो मी. म्हणजेच प्लास्टिक जे वीस क्विंटल प्लास्टिक जमा केल्यानंतर एक सोन्याचं नाणं त्या ठिकाणी देण्यात येतं, असा हा उपक्रम आहे. त्यानंतर दिनविशेषवरती प्रश्न आहे दहावा, शेवटचा प्रश्न आजच्या सेशनचा आपला. जागतिक बाल कामगार विरोधी दिन कधी साजरा केला जातो? पर्याय क्रमांक एक सव्वीस मे, पर्याय क्रमांक दोन बारा जून, पर्याय क्रमांक तीन एकवीस सप्टेंबर आणि पर्याय क्रमांक चार पंधरा नोव्हेंबर. शेवटचा प्रश्न, जागतिक किंवा आंतरराष्ट्रीय बालकामगार दिन, बालकामगार विरोधी दिन कधी साजरा केला जातो? प्रश्न क्रमांक दहावा. येस, दिनविशेष मध्ये आपण बरेचसे घेतलेले आहेत दिनविशेष. याआधीही आपल्याला वर्षभरातल्या दिनविशेष बद्दल माहिती असणं आवश्यक आहे. एखादा प्रश्न आलाच तर तो आपल्या माहितीतील असावा, असेलच नक्कीच, त्या कारण त्याचा सराव होणं आवश्यक आहे. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, अगदी बरोबर, प्रणित गोठाणकर यांनी करेक्ट आन्सर दिलेला आहे. बारा जून रोजी जागतिक बाल कामगार दिन साजरा केला जातो. यस, श्रीरंग नवले यांनीही बरोबर उत्तर दिलेलं होतं. नोट करू शकता, दहाव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन बारा जून हे अगदी बरोबर आहे. ओके, सर्वांनी नोट करून घ्या. यानंतर यस प्रणित, मी तुमचा पॉइंट नोट केलेला आहे. पुन्हा एकदा आपण त्याबद्दल माहिती घेण्याचा प्रयत्न करू. तुम्ही प्राणीशास्त्र सायन्स या विषयाबद्दल थोडक्यात इथं मेन्शन केलं होतं, त्या अनुषंगाने आपण जे काही क्वेश्चन्स आहेत किंवा मागे विचारले गेलेले आहेत प्रश्नपत्रिकेमध्ये किंवा जो काही टॉपिक आहे त्याबद्दल आपण थोडक्यात शॉर्ट ट्रिक्स काही आहेत का लक्षात ठेवण्यासारखे ते पाहूया आणि नक्कीच मेन्शन करूया. ओके, तर आजच्या भागात आपण इथेच थांबू. भेटूया उद्या ठीक आपल्या नियोजित वेळेत साडे अकरा वाजता वृत्तवेध चालू घडामोडीमध्ये. धन्यवाद.